विरोधी पक्षनेते पद द्या नाहीतर उपमुख्यमंत्री पद रद्द करा, अशी मागणी करत उद्धव ठाकरेंनी सरकारवर टीकास्त्र डागलं आणि इतिहासात पहिल्यांदाच अशी वेळ आली असेल, विरोधी पक्षनेते पदाला हे सरकार एवढं का घाबरतंय? दिल्लीचा पाठिंबा असूनही सरकार विरोधी पक्षनेते पदाला का घाबरतंय, असा सवाल उपस्थित केला. त्यामुळेच आता ऐन अधिवेशनाच्या तोंडावर विरोधी पक्षनेतेपदाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला. म्हणूनच उद्धव ठाकरेंच्या पाठोपाठ भास्कर जाधव आणि विजय वडेट्टीवारांनी देखील या विषयावरून प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केली. राज्याची विरोधी पक्षनेत्याची खुर्ची रिक्त असण्यामागचं नेमकं कारण काय? विरोधी पक्षनेते पद न मिळण्यासाठी सत्ताधारी कारणीभूत आहेत की विरोधक, हेच समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्यापूर्वी जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर ऐन राज्याच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वी आयोजित करण्यात आलेल्या चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार टाकला आणि राज्याच्या विरोधी पक्षनेतेपदाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला. याच मुद्द्यावरून महाविकास आघाडीतील नेत्यांनी एक पत्रकार परिषद घेतली, ज्यात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांच्यासह इतर नेत्यांनी राज्यात विरोधी पक्षनेता नाही, विरोधी पक्षनेते पद त्यांनी द्यायलाच पाहिजे अशी मागणी केली. यावेळी दोन्ही सभागृहांना विरोधी पक्षनेता नाही आणि आम्ही विरोधी पक्षांना चहापानाला बोलवलंय असं सांगायचं, पण विरोधी पक्षनेता पदाची दोन्ही पदं खाली ठेवायची. पर्यायाने ही पदं केवळ शासन निर्णयात किंवा पर्यायाने पुढे आलेली नाहीत, तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी घटना आहे त्या घटनेमध्ये विरोधी पक्षनेता असलाच पाहिजे, त्याच्या निवडीची पद्धत नियमात सुद्धा आहे अशी विजय वडेट्टीवारांनी भूमिका मांडली. तर दुसरीकडे एकूण सदस्य संख्येच्या 10% सदस्य संख्या असल्याशिवाय विरोधी पक्षनेता निवडता येत नाही असं सांगितलं जायचं, पण हे साफ खोटं आहे. याचे सगळे पुरावे आम्ही विधिमंडळाला दिले आहेत. आम्ही त्यांच्याकडून विरोधी पक्षनेते पदाचे नियम आणि कायदेशीर प्रक्रिया काय आहे हे लिखित स्वरूपात मागितली असल्याची माहिती दिली. त्यात हे सगळं होत असतानाच उद्धव ठाकरेंनी मात्र या मुद्द्यावरून आक्रमक पवित्रा घेतला आणि विरोधी पक्षनेते पदाला हे सरकार एवढं का घाबरतंय, दिल्लीचा पाठिंबा असूनही सरकार विरोधी पक्षनेते पदाला का घाबरतंय असा सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला. आणि जर तुम्ही आम्हाला कायदे दाखवत असाल तर उपमुख्यमंत्री पद तात्काळ रद्द केलं पाहिजे, कारण उपमुख्यमंत्री पदाबाबत संविधानात कुठेही तरतूद नाही असं म्हणत आपली रोखठोक भूमिका मांडली. तसंच कायद्यानुसार लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी विरोधी पक्षनेते पद दोन्ही सभागृहात या सरकारने जाहीर केलं पाहिजे अशी मागणी केली. आणि ऐन अधिवेशनाच्या तोंडावर विरोधी पक्षनेते पदाच्या खुर्चीवरून गदारोळ सुरू झाला.
पण जे विरोधक आता विरोधी पक्षनेतेपदाच्या खुर्चीवरून एवढी राळ उठवत आहेत आणि राज्याला विरोधी पक्षनेतेपद न मिळण्याबाबत सरकारला दोष देत आहेत, त्यांना साधं विरोधी पक्षनेतेपद मिळण्याइतकं संख्याबळही मिळवता आलेलं नाहीये, याचा त्यांना विसर पडलाय का, असा प्रश्न उपस्थित राहतोय. कारण खरं तर संविधानिक नियमांनुसार कोणत्याही पक्षाला आपला आमदार विरोधी पक्षनेतेपदाच्या खुर्चीवर बसवायचा असेल तर कोणत्याही विरोधी पक्षाकडे एकूण आमदारांच्या संख्याबळापैकी किमान 10% संख्याबळ असणं आवश्यक असतं. म्हणजेच महाराष्ट्रात 288 सदस्यांच्या विधानसभेत विरोधी पक्षनेतेपदाचा दावा करण्यासाठी किमान 29 आमदार निवडून येणं आवश्यक असतं. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील कोणत्याच घटक पक्षाला स्वतंत्रपणे 29 आमदार निवडून आणता आले नाहीयेत. त्यामुळेच विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेतेपदाची खुर्ची मिळवण्याइतकं संख्याबळ नसल्याचं विधिमंडळाच्या नियमांनुसारच विरोधी पक्ष नेते पदाची खुर्ची रिकामी राहिली आहे. मग जर संख्याबळ नसल्याने विरोधी पक्ष नेतेपद मिळत नसेल तर यात राज्य सरकारचा काय दोष, असा प्रश्न देखील उपस्थित राहतोय. आणि जे उद्धव ठाकरे आता उपमुख्यमंत्री पद रद्द करण्याची मागणी करतायत आणि विरोधी पक्ष नेतेपदासाठी एवढी आगपाखड करतायत, त्यांना विधानसभेत हे पद आपल्याकडे राहावं एवढंच संख्याबळ देखील का मिळवता आलं नाही, याचं त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. आणि जे उद्धव ठाकरे आता सरकार पक्ष नेतेपदाला का घाबरतंय असा प्रश्न उपस्थित करतायत, त्याच उद्धव ठाकरेंना विरोधी पक्ष नेतेपदाच्या खुर्चीबाबतच्या विधिमंडळाच्या नियमांचा विसर पडलाय का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. म्हणूनच आता या मुद्द्यावरून सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी देखील उद्धव ठाकरेंसह विरोधी पक्षातील नेत्यांना प्रत्युत्तर दिले आणि विरोधी पक्षनेतेपदाच्या निवडीचा अधिकार विधिमंडळातील अध्यक्ष आणि सभापतींच्या हातात असतो, त्यामुळे ते विधिमंडळाच्या नियमांनुसार विरोधी पक्ष नेता निवडतील अशी भूमिका मांडली आहे. त्यामुळे आता अधिवेशन सुरू होताच विरोधी पक्ष नेतेपदाच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात चांगली जुंपली असल्याचं दिसून येत आहे. तेव्हा आता विधानसभा आणि विधान परिषद अशा दोन्ही सभागृहांमधली विरोधी पक्ष नेतेपदाची खुर्ची रिक्त असताना हे अधिवेशन कसं पार पडणार, तसंच या मुद्द्यावरून विधिमंडळात आणखी किती गदारोळ होतोय, तसंच विरोधी पक्ष नेतेपदाच्या नेमणुकीबद्दल राज्य सरकारकडून काय निर्णय घेतला जातोय हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा आता विरोधी पक्ष नेतेपदाच्या खुर्चीवरून पेटलेल्या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.